INDIA AAPTAK समाचार, कड़वा लेकिन सच.
चांगली कामगिरी केल्याने संपूर्ण महाराष्ट्र राज्यातून जळगाव जिल्हा पोलीस दलाने तिसरा क्रमांक पटकावला आहे. स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने जळगाव पोलिसांनी जागतिक अंमली पदार्थ विरोधी नशामुक्ती जनजागृती अभियान रॅली काढण्यात आली. शाळकरी विद्यार्थ्यांनी रॅली काढून जनजागृती केली. अंमली पदार्थ विरोधात त्यांनी घोषणा दिल्या. मुलांनी हातात अंमली पदार्थ विरुद्ध जनजागृतीचे पोस्टर धरले होते. जी एस ग्राउंड ते महात्मा गांधी उद्यान दरम्यान ही रॅली काढण्यात आली. यावेळी पालकमंत्री गुलाबराव पाटील, खासदार स्मिता पाटील, आमदार सुरेश भोळे, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, जिल्हा पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांची उपस्थिती होती. धर्मेंद्र राजपूत सोबत आनंद शर्मा यांची रिपोर्ट, INDIA AAPTAK.